पद्मावती देवीची शुक्रवारी कुंकुमार्चना व्यंकटेश्वर मंदिरात साडी दर्शन व देणगीदानाची सोय तिरुपती येथील पद्मावती देवीला यंदा सोलापुरातील पद्मशाली बांधव सामूहिक देणगीतून पुट्टींटी पट्टुचिरा अर्थात माहेरची साडी अर्पण करणार आहेत या निमित्ताने पद्मावती देवीची शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी लोटस मंगल कार्यालयात कुंकुमार्चना तर व्यंकटेश्वर मंदिरात दिनांक पंधरा ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत साडी दर्शन व देणगीदानाची सोय करण्यात आली आहे अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेचे संस्थापक जनार्दन कारंपुरी व अध्यक्ष अंबादास बिंगे यांनी दिली तिरुपतीनजीकच्या तिरचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली समाजाचे अनेक जोडपी देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत याशिवाय कामगार सामान्य समाज बांधवांच्या सामूहिक देणगीतून एक स्वतंत्र साडी अर्पण करण्यात येणार आहे या अनुषंगाने शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता अशोक चौक वॉलचंद कॉलेज समोरील लोटस मंगल कार्यालय येथे पद्मावती देवीची कुंकुमार्चना करण्यात येणार आहे त्यानंतर शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत दाजीपेठ येथील व्यंकटेश्वर मंदिरात साडी दर्शन व देणगीदानाची सोय भक्तगणांसाठी करण्यात आली आहे देना सोई करना तलिये। या ठिकाणी यथाशक्ती देणगी देण्यासाठी हुंडीची सोय करण्यात आली आहे यामध्ये भक्तांनी देणगी अर्पण करावी असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे दरम्यान सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला बाहेरची साडी अर्पण करण्यासाठी एकोणीस नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत